शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे हे आजपासून कोकण दौऱ्यावर येत आहेत त्यांची पहिली सभा ही अलिबाग तालुक्यातील चौल येथे होणार आहे आणि त्याच पार्श्वभूमीवरती माजी मंत्री सुभाष देसाई हे सध्या तालुक्यातील सभेच्या पूर्वतयारीची पाहणी करण्यासाठी आले होते यावेळी त्यांनी प्रसारमाध्यमांशी संवाद साधलाय यावेळी त्यांच्यासोबत जिल्हा प्रमुख अनिल नवगणे उपजिल्हाप्रमुख नंदू शिर्के सुरेश कुडेकर आणि अनेक शिवसैनिक उपस्थित होते त्यांची प्रचंड जाहीर सभा आयोजित केलेली आहे या सभेला आम्ही जनसंवाद सभा असं म्हणतो आहे उद्धवजींचा असा विचार आहे की महाराष्ट्रामध्ये सर्वत्र शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षासाठी आणि खास करून त्यांच्या स्वतःविषयी प्रचंड सहानुभूती आहे लोकांमध्ये चीड आहे जी गद्दारी झाली ज्या पद्धतीनं महाविकास आघाडीचं आणि चांगलं काम करणारं उद्धवसाहेबांचं सरकार दगाफटका करून पाडण्यात आलं त्याच्याबद्दलची प्रचंड चीड सबंध महाराष्ट्रात आहे कोकण काही त्यापासून दूर नाही आणि त्यामुळेच या भागामध्ये लोकांची खूप मागणी होती की आपण आलो पाहिजे अनेकांना उद्धवसाहेबांना जवळून पाहावं असं वाटतं आहे ज्यांनी करोनाच्या काळामध्ये आपले आपल्या समाजातल्या सर्वांचे प्राण वाचवण्यासाठी अवरात्र मेहनत केली ते माझी मुख्यमंत्री आमच्यापर्यंत आले पाहिजेत ही जनतेची मागणी होती आणि त्याप्रमाणे हा दौरा होत आहे मला खात्री आहे की गद्दारांच्या छाती धडकी भरवणारा असा हा दौरा आहे आणि त्या दौऱ्यातली ही फसयाची सभा ही पूर्वीचे सगळे विक्रम मोडून महा विराट सभा होईल त्यासाठी माननीय श्री अनंत गीते आणि आमचे जिल्हाप्रमुख अनिल नवगणे आणि त्यांचे सगळे पदाधिकारी सहकारी यांनी प्रचंड मेहनत केलेली आहे घराघरापर्यंत पोहोचून सभेचा संदेश पोचवलेला आहे आणि आता आम्ही वाट पाहतो दोन तारखेची आणि ह्या एका अभ अभूतपूर्व सभेचं दर्शन आपण सर्वांना होणार आहे माझी या माध्यमातून सर्व जनतेला विनंती आहे की आपण अवश्य येऊन उद्धवजींचं हे तडाखो बंद भाषण त्यांचे परखड विचार समक्ष ऐकावे अशी विनंती Yes.